हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं MH SET Wale या चॅनलवरती. MH SET एक्झामला 2 महिने उरलेले आहेत आणि सगळ्यांच्या अशा तक्रारी आहेत की आमचा अभ्यास होत नाही आहे, आम्हाला अभ्यासाला वेळ मिळत नाही आहे, सिलेबस एवढा मोठा आहे, कसं होणार, कसा अभ्यास करणार आणि एक्झाम कशी क्रॅक करणार. तर हे प्रत्येकांचेच प्रश्न आहेत. ह्याच प्रश्नांवर आपण आज चर्चा करणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नम्रता पाटील आणि तुमचं MH SET Wale या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. MH SET किंवा UGC net ह्या अशा एक्झाम आहेत जिथं आपल्यापैकी सर्वजण किंवा आपल्यापैकी काही फक्त एक्झाम एके एक्झामसाठी प्रिपेअर करत नाहीत, तर आपल्यापैकी काही जे आहेत ते ऑलरेडी वर्किंग प्रोफेशनल्स असतात, ऑलरेडी टीचिंग फील्डमध्ये असतात, काही वेगळ्याच फील्डमध्ये काम करत असतात, त्यांना टीचिंग फील्डमध्ये यायचं असतं म्हणून ते एक्झामसाठी प्रिपेअर करत असतात, किंवा काही असेही स्टुडंट्स असतात जे फुल टाईम फक्त एक्झामसाठी प्रिपेअर करत असतात. तर सगळा हा असा वर्सटाईल कॅन्डिडेट आपला असतो इथे MH SET आणि UGC नेटची एक्झाम देणारा. सगळ्यांसाठीच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तुमचा जर अभ्यास होत नसेल किंवा तुम्हाला वेळ मिळत नाही आहे असं तुम्हाला जर वाटत असेल तर सगळ्यात आधी तुम्ही काय करायचे, 24 तासातनं म्हणजे दिवसभरातनं तुम्हाला किती वेळ मिळतोय, नेमका किती वेळ मिळतोय हे लिहून ठेवा. आणि लिहिल्यानंतर तुम्हाला जो काही वेळ मिळत असेल, 2 तास, 3 तास, 4 तास, त्यात तुम्ही तुमचं शेड्यूल ठरवा की तुम्हाला हे हे टॉपिक्स करायचे आहेत, हे हे युनिट्स करायचे आहेत. आणि हे पेपर 1 आणि पेपर 2 दोघांसाठी हे अप्लाय होतं, दोन्ही पेपर. तर तुम्हाला काय करायचं आहे, पेपर 1 आणि पेपर 2 मधले असे टॉपिक्स और असे युनिट बघायचे आहेत जे तुम्हाला डिफिकल्ट वाटतात आणि काही जे युनिट्स आहेत ते इझी वाटतात. तर जे डिफिकल्ट वाटतात युनिट ते तुम्ही आधी स्टडी करा आणि जे इझी वाटतात ते नंतर स्टडी करा. रोज तुमचं एक टार्गेट ठेवा की एवढे युनिट्स किंवा एका युनिट्समधला एवढा जो टॉपिक आहे तो मला कवर करायचाच आहे. काहीही झालं तरी तुम्ही हट्टीपणाने तो कवर केलाच. टॉपिकचा अभ्यास केल्यानंतर त्याचे जे मागील वर्षाची प्रश्नोत्तरे आहेत, PYQs आहेत, प्रिव्हियस इयर्सचे जे क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व्ह करा. त्यामुळं काय होईल की तुम्हाला त्या टॉपिकची अंडरस्टँडिंग होईल, त्या टॉपिकवर कसे क्वेश्चन्स येतात हे तुम्हाला कळेल आणि त्या टॉपिकवरची पकड जी आहे तुमची ती घट्ट होईल. आणि पेपरमध्ये जेव्हा तुम्ही त्या टॉपिकमधला क्वेश्चन बघाल तर तुम्हाला तो इझी वाटेल आणि तुम्ही तो इझिली सॉल्व्ह करू. जे टॉपिक्स तुम्हाला अवघड वाटतात ट्राय करा की ते टॉपिक्स जे आहे तुम्ही मॉर्निंगमध्ये त्याचा स्टडी कराल, जेणेकरून काय होईल की ते टॉपिक्स जे आहे ते तुम्हाला चांगले समजतील, कारण आपल्याला माहिती आहे सकाळी आपण जो अभ्यास करतो तो आपला चांगला लक्षात राहतो. तर ते टॉपिक्सवरची जी तुमची पकड आहे ती मजबूत होईल, त्याचे PYQ solve करा, म्हणजे तो टॉपिक एकदम सबकॉन्शियस माइंडमध्ये तुमच्या स्टोअर होईल आणि तुम्ही चांगला स्कोअर करू शकाल पेपरमध्ये. हे दोन्ही पेपरसाठी अप्लाय होणार आहे, पेपर 1 आणि पेपर. त्यानंतर जे टॉपिक सोपे आहेत त्यांचा रात्री अभ्यास करा, म्हणजे त्याला जास्त फोकसची गरज नाही आहे. ज्या टॉपिक्सला ते तुम्ही रात्री कवर करू शकता. ओके, PYQ previous इयर्सचे जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला अजिबात सोडायचे नाही आहे. प्रत्येक टॉपिक कवर केल्यानंतर PYQ तुम्हाला सॉल्व करायचे. सगळं तुम्हाला शोधून काढावं लागेल. म्हणजे पेपर 1चे कुठले असे युनिट्स आहेत, त्यातले कुठले असे टॉपिक्स आहेत जे तुम्हाला डिफिकल्ट वाटतात, जे तुमच्यासाठी इझी आहेत, हे सगळं शोधून काढल्यानंतर तुमचं तुम्ही एक प्रॉपर शेड्यूल बनवा, एक टाईमटेबल बनवा, तो टाईमटेबल फॉलो करा आणि फॉलो केल्यानंतर तुम्हीच बघा तुमचा अभ्यास हा चांगल्या प्रकारे झालेला असेल. आणि तुम्हाला काही टिप्स होत्या माझ्याकडनं, या टिप्स तुम्हाला नक्की हेल्पफुल ठरतील. जर तुम्हाला या टिप्स हेल्पफुल वाटल्या असतील तर कमेंटमध्ये हेल्पफुल अशी कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, ज्यांना ह्या व्हिडिओची खूप गरज आहे त्यांच्यासोबत शेअर करा. ओके, सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye bye.